हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही पुण्याला पोचलो आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की पुण्यातल्या घरामध्ये थोडंसं काम करायचं आहे. तर बाजूने आम्हाला जाळी मारायची आहे. कंपाऊंड ताराचं आधी केलं होतं, पण ते जे तार आहे ना ते लूज झाले आणि ह्या वेळेस कोणीतरी पाठचे जे पोल असतात ना ते चोरून नेले होते आणि जाळी पूर्णपणे अशी काढून टाकली होती, कट केली होती. तर आज ही लोकं कामाला आलेत आणि त्यांनी त्यांचं काम चालू केलं. म्हणजे आधी ती जुनी तार आहे तर ते काढण्याचं काम ते करतायत आणि आम्ही थोडंसं बाहेर फिरायला आलो. म्हणजे आता जिथे आमचं घर आहे ना तिथे आजूबाजूला खूप घरं झाले, तर ते पाहण्यासाठी आणि घरांची कामंसुद्धा चालू आहेत आणि त्यासोबत कचरासुद्धा आम्हाला टाकायचा होता. आता आम्ही तिथे कचरा कुठे जवळ टाकत नाही, तर थोडंसं लांब यावं लागतं कचरा टाकायला. आणि सात्विकला थोडंसं फिरायला आम्ही घेऊन आलो. आणि हे जे आम्हाला घराच्या बाजूने कंपाऊंड करायचं होतं ना, जाळी मारायचं काम, तर आम्हाला असं वाटलं की 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण होईल, पण तसं काही झालं नाही. ह्या कामाला त्या लोकांनी 7 दिवस लावलेत आणि नशीब आम्ही एक आठवडा आधी आलो होतो म्हणून. आता त्या दिवशी फक्त त्या लोकांनी ती जी जुनी तार होती ना ती काढून टाकली आणि ते लोकं गेलेत, कारण का ही लोकं ना खूप कामं घेतात. एक दिवस इकडे आले ना तर दुसऱ्या दिवशी गायबच होते, तिसऱ्या दिवशीसुद्धा गायब. म्हणजे ती दुसरीकडे जिथे कामं घेतलेत ना तिथे जातात. भरपूर ही लोकं खोटं बोलतात, कारण का आता आम्हाला ह्या कामामधून भरपूर अनुभव आला आहे. आणि आता ते खड्डे मारायचं काम करतायत. तर सकाळची माझे कपडे वगैरे धुवून झाले होते, तर मी वाळत टाकते. आता आमची तार काढून टाकली म्हणून मी दुसऱ्यांच्या कंपाऊंडवरती आमचे जे धुतलेले कपडे आहेत तर ते वाळत घालते आणि कपडे लगेच सुकतात, कारण का इथे ना भरपूर हवा चालते. मी खूप व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, गरमी बिलकुल ह्या ठिकाणी जाणवत नाही. पुण्यापासून काहीतरी आमच्या घरापासून, म्हणजे आमचा जो फ्लॅट आहे ना तिथून 17 किलोमीटर हे आमचं घर आहे. आणि आता ही झाडं तुम्ही पाहू शकता, आम्ही गावावरून आणली होती. आम्हाला असं वाटलं होतं काम लवकर होईल आणि आम्ही लगेच झाडं वगैरे लावून घेऊ, पण तसं काहीच झालं नाही. झाडं आम्ही तोपर्यंत पाणी असंच घालत गेलो आणि गेट जाळी ओढून घेतल्यानंतर मग आम्ही ते झाडं लावलेत. तर ही क्लिप आहे ना ही आम्ही पंजाबला निघायच्या आदल्या दिवशीची आणि सासू सासरे आलेत आम्हाला घालवण्यासाठी गावावरून. आणि तुम्ही पाहू शकता बाजूने जाळीसुद्धा वडून घेतले आणि त्याच्यावरती मी कपडेसुद्धा वाळत घातले. तर आता गेट बनवण्याचं काम चाललं आहे आणि ही जी क्लिप आहे ना आम्ही पंजाबला निघायच्या आदल्या दिवशी ही लोकं आले होते आणि त्या दिवशी गेट बनवून दिला. खूप दिवस लावले हे छोटंसं काम करायला त्या लोकांनी, म्हणजे जवळजवळ 7 दिवस गेलेच आणि त्याच्यामुळे आमचीसुद्धा भरपूर गडबड झाली. एकतर दुसऱ्या दिवशी निघायची तयारी करायची होती आणि त्याच्यामध्ये ही लोकं येऊन हे गेटचं वगैरे काम करत होते. तर आता इथे ना आम्ही पॅकिंग वगैरे केलं आणि आता आम्ही निघणार आहोत पंजाबला जायला.
तर हे ते पाहू शकता, हे सगळं असंच ठेवलं आहे, कारण का गावावरून सासू सासरे आधीमध्ये येतात 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी एक फेरी त्यांची असते, त्याच्यामुळे भांडी वगैरे मी असेच ठेवलेत, कारण की आत्तासुद्धा ते आम्हाला घालवायला आलेत आणि त्यांच्या भावाकडे सुद्धा ते जाणार आहेत आणि त्याच्यानंतर परत इथे येऊन 1-2 दिवस राहतील आणि मग जातील. तर हे गोदड्या वगैरे मी पॅक करून पिशवीमध्ये ठेवलेत. बाकी काही नाही, जास्त असं काही नाही, लागणाऱ्या नेमक्याच गोष्टी, म्हणजे एक परिवार आरामात राहू शकतो, गरजेच्या वस्तू तेवढ्या इथे आहेत, बाकी असं काही नाही आहे. आणि तुम्हाला आता मी पूर्ण आमचं पुण्यातलं घर दाखवते, बाजूनी जाळी कशी ओढून घेतली काय ते सगळं. तर इथे पाहू शकता बॅक साईडनी हे आमचं असं घर दिसतं. हे जी विंडो आहे ना ती हॉलमधली. आणि आता आम्ही इथे निघालो आहे, सामान वगैरे सगळं घरातून बाहेर काढलं आहे, मी कचरा वगैरे घरातून काढून घेतला आहे, कारण का धूळ वगैरे भरपूर येते, हवा सतत चालू असते ना म्हणून. आणि बाकी मग आता हे घर आमचं असं दिसतंय सध्या. जाळी वगैरे छान मारले त्याने, गेटसुद्धा मस्त बनवून दिलाय. हे काम म्हणजे ज्यांनी आमचं पत्र्याचं घर बनवलं ना त्याच माणसाला आम्ही दिलेलं, पण त्याची तब्येत व्यवस्थित नव्हती ह्या टायमाला, त्याच्यामुळे दुसऱ्याकडून त्याने करून घेतलं म्हणून वेळ गेला, नाहीतर काम छान असतं त्या लोकांचं. आणि ही जी झाडं आम्ही गावावरून आणले तर ती लावून घेतलेत. आता ही जी झाडं लावलेत ना तर रुद्राच्या पप्पांनी आणि गावावरून जे आई बाबा आलेत ना तर त्यांनी लावून दिले. मी काही नव्हते तिथे, कारण का माझी भरपूर गडबड चालू होती, पॅकिंग वगैरे करणं, सगळं आवराआवर करून ठेवणं, त्याच्यामुळे झाडं लावताना मी काही तुम्हाला दिसले नसेल. आणि आता आम्ही निघालो आहे, कारण का आमची ट्रेन पुण्यातून मुंबईपर्यंत आहे आणि सकाळची 9ची होती वंदे भारत एक्सप्रेस. तर आता आम्ही ट्रेनमध्ये सुद्धा बसलो आहे. बाकी काही शूट केलं नाही जास्त, लहान बाळ असल्यामुळे ह्यावेळेस इतकं काही शूट करता येत नाही. रेल्वे स्टेशनला किंवा ट्रेनमध्ये आम्ही रुद्राच्या हातामध्ये फोन नाही दिला आणि रुद्राच्या पप्पांनी शूट करायला तर त्यांच्या हातामध्ये आमच्या सगळ्यांच्या बॅगा, त्याच्यामुळे ह्यावेळेस इतकं काही शूट नाही करता आलं. आणि आता मी मस्त बसून घेतलं आहे, सात्विकसुद्धा तुम्हाला हाय करतोय. आणि आतमध्ये जास्त पब्लिक नाही आहे, कमीच आहे आणि एकदम फास्ट असते, म्हणजे मस्त वाटते ह्या ट्रेनमध्ये प्रवास करायला. आम्ही नेहमी ह्याच ट्रेननी पुण्यातून मुंबईपर्यंत जातो आणि सात्विकसुद्धा मजा करतोय. आणि थोड्या वेळानंतर नाही ते नाश्ता आला, कारण का आमचा सकाळचा टाईम होता म्हणून नाश्ता, जर दुपारचा असता तर जेवण मिळालं असतं. म्हणजे जसा टाईम असेल ना तसं खायला प्यायला भेटतं. आणि हे जे खायला भेटतं ना तर ते आपल्या पैशातून नाही, तर ते आपल्या तिकीटमधून आपल्याला, तिकिटामध्ये मला वाटतं ह्याचे पैसे लावलेले असतात, त्यातून आपल्याला मिळतं. तर आता आमचा वॉरंट होता, आम्हाला फ्री होतं, त्याच्यामुळे आम्ही ह्या सफरचा अनुभव घेतोय. आणि आता नाश्त्याला ना इथे आम्ही नॉनव्हेजमध्ये टिक केली होती, तर ब्रेड आमलेट आलं आहे आणि उपमा, सॅनिटाईज आलं आहे हँडवॉश करण्यासाठी, आणि एक छोटंसं केचपचं पॅकेट आले आणि चहा जी पॅकेटवाले असते ना तर तो पाऊच एक आला आहे. तर आता इथे आम्ही नाश्ता करून घेतो. आणि व्हेजवाल्यांमध्ये पराठे होते. मी मागच्या वेळेस वंदे भारत एक्सप्रेसचा Video टाकला होता ना, त्यावेळेस आम्ही व्हेज घेतलेलं, तर ते कॉमन असतं, म्हणजे मेथी पराठे, दही असतं त्याच्यासोबत आणि उपमा दोन्हीकडे चालतो.
फक्त ब्रेड आमलेटच्या ठिकाणी व्हेजमध्ये मला वाटते पराठे देतात. आणि आता चहा, ह्या ट्रेनमधली चहा खूप छान लागते, मस्त लागते. मी मागच्या वेळेससुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं वंदे भारत एक्सप्रेसमधले. आणि आता ना ट्रेन आले लोणावळा खंडाळाच्या तिथे आणि तो सीन पाहायला खूप छान आहे. म्हणजे जर तुम्ही ट्रेनने प्रवास केला असेल ना मुंबई पुणा, तर तो सीन बघण्यासारखा आहे. म्हणजे सगळ्या अगदी मोबाईल असं पकडून शूट करत असतात. तर आम्ही पण थोडंसं शूट केलं, रुद्रा करत होती आतमध्ये आणि मी मस्त एक झोप काढली, कारण का सात्विक झोपला होता. तो झोपला की मी झोपते, नाहीतर मग माझी झोप पूर्ण काही होत नाही. आणि त्याची झोप पण काय 15-20 मिनटाची, भारी भारी अर्धा तासाची झोप असते, लगेच उठतो तो. आणि आता इथे रुद्राने उठवलं मला, त्याचे पप्पासुद्धा झोपले होते तर ते त्यांनासुद्धा उठवलं. आणि आता मला वाटते आम्ही जवळ आलो आहे मुंबईच्या. ही ट्रेन काही जास्त थांबत नाही, फक्त नेमक्याच ठिकाणी थांबते. मला वाटते कल्याणला थांबेल, नंतर दादर आणि मग last stop Chhatrapati Shivaji Maharaj terminus. तर आता आम्ही उठलो आहे, सात्विक परत झोपवलं आहे मी त्याला आणि तो झोपला आहे. रुद्रा करते टाईमपास, कंटाळले, बोर झाले. 3 तास एकाच ठिकाणी बसून बसून बोर झाले. आणि मोबाईलसुद्धा सारखा बघत होती, पण मी तिला सांगत होते की थोडंसं शूट कर, थोडंसं शूट कर, त्याच्यामुळे तिला डिस्टर्ब होत होतं. आणि आता हे ते सात्विकसुद्धा उठला, एकदम छोटीशी झोप घेतो आणि लगेच उठतो, परत झोपायचं असतं, असं त्याचं सारखं चालूच असतं. ह्या ट्रेनमध्ये ना लहान मुलांना घेऊन प्रवास करणं थोडंसं अवघड जातं, कारण का अंगावरती आपण किती वेळ घेऊन बसणार. तर आता आम्ही ना नशीब हे स्लीपिंग बॅग लहान मुलांची असते तर ती घेऊन आम्ही फिरत होतो ह्यावेळेस. आता ती होती म्हणून फायदा झाला तिचा, कारण का आम्ही जिथे आपण लंच करतो किंवा जेवण करतो ना, त्या 2 सीटचा जो स्पेस असतो ना त्याच्यावरती आम्ही ही स्लीपिंग बॅग ठेवली आणि नंतर मग सात्विकला आम्ही ठेवून झोपवत होतो किंवा खेळवत होतो. म्हणजे तितकं एक थोडासा आराम भेटला आम्हाला, नाहीतर सतत अंगावरती कोणीतरी ओझं दिल्यासारखं अंगाचं पण आपलं दुःख होतं. आणि हे तर मुंबईपर्यंतचा प्रवास होता, ह्याच्या पुढे नंतर आणखी 2 दिवसाचा प्रवास मुंबई ते पंजाब. तर आता सात्विकला आम्ही बसवला आहे, अजून बसत नाही तो, फक्त आता पलटी होतो. 5 महिने झालेत त्याला, म्हणजे 5वा महिना चालू आहे अजून. तर आता ट्रेन ना पूर्णपणे खाली झाली आणि आता आम्ही 2 ते 3 मिनिटांमध्ये पोहोचूच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आणि एक दोनच माणसं गाडीमध्ये असतील म्हणजे ह्या ट्रेनमध्ये, आणि ती पण आर्मीवालेच आहेत. त्यांनासुद्धा पंजाब मेल म्हणजे ज्या आम्ही ट्रेनने जाणार आहोत ना त्याच ट्रेनला त्यांना जायचं आहे. आणि आता आम्ही ना मुंबईमध्ये पोहोचलो, जेवण वगैरे केलं, तिथलं काही शूट नाही केलं. मागच्या वेळेस भरपूर शूट केलं होतं आणि आम्ही भरपूर फिरलोसुद्धा होतो. आता आम्ही बसलो आहे पंजाब मेलला. संध्याकाळी 7, 7:15ची ही ट्रेन मुंबईमधून सुटते. आणि ह्या वेळेस ना मुंबई ते पंजाब आमची सफर बिलकुल चांगली झाली नाही, कारण का ज्या सीट दिल्या होत्या ना तिन्ही सीट आम्हाला वरच्या दिल्या होत्या, लोअरवाली एकसुद्धा सीट नव्हती. मग आम्हाला रिक्वेस्ट करून माझ्यासाठी, कारण का लहान बाळ असल्यामुळं आम्ही एक खालची सीट घेतली. आणि ही जी लोकं होती ना एकदम ग्रुपने सगळे शिर्डीला फिरायला आले होते, त्याच्यामुळे त्यांचा भरपूर बाजार होता. एका सीटवरती 2-2 3-3 येऊन लोकं बसत होते, गप्पा वगैरे मारत होते, त्याच्यामुळे एकदम बोर झालं होतं. आणि इथे ना त्यांच्याकडे सुद्धा एक छोटा मुलगा होता, म्हणजे 10 महिन्याचा हा होता आणि सात्विक 5 महिन्याचा. तर तिथल्याच त्यांच्यातल्या एका बाईने सात्विकला घेतलं होतं आणि तो थोडासा मोठा असल्यामुळे ना सात्विकच्या तोंडाला, डोळ्याला इकडे तिकडे हात लावण्याचा प्रयत्न करत होता आणि सात्विक पूर्णपणे घाबरून गेला होता, म्हणजे त्याला काहीच कळत नव्हतं. तर असं अशी आमची सफर झाली आणि आजचा Video मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.